नमस्कार मित्रांनो, पाठ पुरावा चॅनलच्या वतीने दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण आपले सरकार पोर्टलवरती नोंदणी कशी करायची आहे, तुम्हाला माहिती आहे aaple sarkar takrar niwaran portal यापूर्वीसुद्धा अस्तित्वात होते आणि आता हे नवीन आपले सरकार पोर्टल अपडेट झालेले आहे आणि नवीन शासन निर्णयसुद्धा अपडेट झालेले आहे त्यांचा, आणि जुन्यामध्ये आणि नवीनमध्ये काय फरक आहे याच्याविषयी मी एक तपशीलवार व्हिडिओ बनवलेली आहे. एक शासन आदेश प्रसिद्ध झाला आहे, त्या शासन निर्णयाबद्दल तुम्हाला तपशील माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपले सरकार पोर्टलवरती नोंदणी कशी करायची याच्याबद्दल तपशील माहिती घेणार आहोत. त्यामुळे कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा तक्रार निवारण प्रणाली महाराष्ट्र शासन. तर या ठिकाणी बघा माननीय मुख्यमंत्री यांचा आदेश. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री यांचा आदेश काय आहे ते आपण बघूया. बघा, आपले सरकार तक्रार निवारण प्रणालीवर आपले स्वागत आहे. मोबाईल किंवा संगणकाच्या माध्यमातून नागरिकांना ऑनलाईन तक्रार दाखल करता यावी या उद्देशाने या पोर्टलची निर्मिती करण्यात आली आहे. तक्रार नोंदवणे, तक्रारीची सद्यस्थिती जाणून घेणे इत्यादी बाबी आता नागरिक शासकीय कार्यालयात प्रत्यक्ष न जाता ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या करू शकतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वेळेची व श्रमाची बचत होते. तक्रारींना 21 दिवसात प्रशासनाकडून प्रतिसाद दिला जातो. तक्रार निवारणासंदर्भातील माहितीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने कळविण्यात येते. तक्रार निवारणाबाबत तक्रारदारास समाधानी किंवा असमाधानी असल्याचा अभिप्राय देता येतो. मित्रांनो, माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख, गतिमान तसेच पारदर्शी होण्यासाठी या पोर्टलची निश्चित मदत होईल अशी मला आशा आहे. नागरिकांनी या संकेतस्थळाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद. माननीय मुख्यमंत्री. तर या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांची प्रस्तावना सादर केलेली आहे. तर पुढे बघूया या पोर्टलवरती कशा प्रकारे आपल्याला नोंदणी करता येईल ती. तर मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आपण या पोर्टलवरती नोंदणी करू शकतो. सुरुवातीला तुम्हाला गुगलवरती जायचं आहे, गुगल क्रोमवरती. तर त्याच्यानंतर गुगल क्रोमवरती गेल्याच्या नंतर पुढे बघा तुम्हाला टाईप करायचं आहे आपले सरकार पोर्टल तक्रार पोर्टल. एवढं टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट तक्रार निवारण हा एक समोर वेबसाईट दिसेल. तर मित्रांनो, ही वेबसाईट आहे ती डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देईल, त्यामुळे तुम्हाला इथं असं काही करण्याची गरज लागणार नाही. तुम्हाला जर क्रोमवरती टाकायचं असेल तर टाकू शकता आपले सरकार पोर्टल तक्रार असं. त्याच्यानंतर पहिलीच जी वेबसाईट येईल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर अशा प्रकारचा एक पेज ओपन होतो. त्याच्यावरती इथे एक फुलीचं चिन्ह येतो, तिथं आपल्याला हे कट करायचं आहे. समोरचं पेज आहे ना, ते वरती असं कवर पेज आहे, एक स्टिकर असतं, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहा, तुमच्या कल्पना शेअर करा, अशा प्रकारचं तो एक विषय तिथं कट करून टाकायचं. त्याच्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर बघा या ठिकाणी बघा नागरिक नोंदणी, नागरिक नोंदणीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी नागरिक लॉग इन आहे, म्हणजेच नागरिकांनी नोंदणी कंप्लीट झाल्याच्या नंतर लॉग इन या ठिकाणी येऊन करायचं आहे. त्याच्यानंतर अधिकारी लॉग इन आणि तक्रारीचा मागोवा घ्या. तक्रारीचा जर तुम्हाला मागोवा घ्यायचा असेल म्हणजे तक्रारीची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी या ऑप्शनवर जायचं आहे. तर पहिला ऑप्शन आपण सिलेक्ट करणार आहोत नागरिक नोंदणी. आपल्याला सध्याला नोंदणी करायची आहे आपली. तर बघा या ठिकाणी तुम्ही भारताचे नागरिक आहात का असा एक पेज ओपन होईल. भारतीय सिलेक्ट करायचं आहे आपण. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे तुमचा. त्याच्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर एक OTP आपल्याला शेअर होतो. आपल्या मोबाईल क्रमांकावर OTP गेला आहे, तो 2 मिनिटानंतर कालबाह्य होईल. म्हणजे 2 मिनिटाचा टायमर लागलेला असणार आहे आणि तुम्हाला एक OTP येईल मोबाईलला, तो मोबाईलचा OTP या ठिकाणी टाकायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाल तर भाग अ वैयक्तिक माहिती, तुम्हाला अशा प्रकारचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, जन्मतारीख, लिंग, व्यवसाय, पत्ता, राज्य, शहर या ठिकाणी ही सगळी तपशीलवार माहिती तुम्हाला भरायला येईल भाग एमध्ये. भाग अ मध्ये बघा हाच आहे, नाव, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, जन्मतारीख, लिंग, व्यवसाय, पत्ता, राज्य, राज्य या ठिकाणी सिलेक्ट करायला येतो, शहर, जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा, त्याच्यानंतर तालुक्याचा पिनकोड या ठिकाणी आणि ईमेल ॲड्रेस तुमचा आणि तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर भाग 2 म्हणजे भाग ब बी लॉग इन तपशील, वापरकर्त्याचं नाव. आता तुमचं जे नाव असेल ते या ठिकाणी म्हणजे युजर ID आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे. तर युजर ID तयार करताना सगळ्यात बेस्ट म्हणजे काय, तर तुमच्या नावाच्या रिलेटेड काहीतरी असणारा युजर ID तयार करू शकता. म्हणजेच तुमचं नाव समजा राकेश असेल तर राकेश 1234 अशा प्रकारचा काही तुम्हाला जे आवडेल ते युजर ID तयार करा. तुमचा स्ट्रॉंगमध्ये पासवर्ड टाका 2 ठिकाणी, इथे एक आणि इथे एक सेम पासवर्ड. त्याच्यानंतर बघा मी वर नमूद केलेली माहिती माझ्या ज्ञानानुसार व समजुतीनुसार बरोबर व खरी आहे. सदरची माहिती चुकीची वा खोटी आढळल्यास भारतीय दंड संहिता 1960च्या कलम 200 अनुसार मी कायदेशीर कारवाईस पात्र राहीन. मित्रांनो, या ठिकाणी काळजी घ्यायची की तुम्ही जी माहिती भराल ती परिपूर्ण एकदम खरी असेल. कोणत्याही प्रकारची खोटी माहिती भरून उगाच तक्रारी करायच्या नाही आहे. तर तुम्ही इथं ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्हाला जर खोटी माहिती सादर केली तर तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि 200 अनुसार कायदेशीर कारवाई होऊ शकते.
मला मान्य आहे याच्यावर क्लिक करून सबमिट बटनावरती या ठिकाणी फायनल क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इनसाठी असा एक पेज डायरेक्ट ओपन होतो. समजा या पेजवर तुम्ही डायरेक्ट बाहेर पडलात तर मागाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे नागरिक लॉग इन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, युजर ID तुमचा तयार झाल्याच्या नंतर या ठिकाणी असा एक पेज तयार होतो. त्यानंतर वापरकर्ता युजर ID तुमचा टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचा हा डॅशबोर्ड ओपन होईल आणि या ठिकाणी बघा, स्वागत आहे सुमित कुळे, या ठिकाणी माझं नाव आहे, त्याच्यामुळे माझं या ठिकाणी ओपन झाले, लॉग इन झालेलो आहे मी याच्यामध्ये. आणि तक्रार नोंदवा, तक्रारीचा मागोवा घ्या. आता मी तर तक्रार कोणतीही दाखल अजून केलेली नाही आहे, त्याच्यामुळे मागोवा घेऊ शकत नाही. स्मरणपत्र पाठवा, अजून तक्रारच आपण दाखल केलेली नाही त्यामुळे स्मरणपत्राचा विषय नाही. सूचना पोस्ट करा, तुमच्या काही सूचना जर सांगायच्या असतील तर तुम्ही त्यांना सांगू शकता. तर अशा प्रकारचा हा पेज ओपन होतो. बघा या ठिकाणी तक्रार नोंदवा मध्ये जर क्लिक केला तुम्ही तर अशा प्रकारचा जिल्हा, तालुका, गाव, विभाग, कोणत्या विभागासंदर्भात तक्रार आहे, कार्यालय, तक्रारीचे स्वरूप काय आहे तुमच्या, सगळं रेडीमेड विषय इथं निवडायला तुम्हाला येतात. पूर्ण तुम्ही निवडायचं आहे. तक्रारीचं तपशील 3000 शब्द मर्यादा आहे तुमच्याकडे, त्यानुसार तुम्ही पद्धतशीर मराठीत इंग्लिशमध्ये टायपिंग करून तक्रार तुमची स्थानिक भाषेमध्ये सेंड करायची आहे. प्रतिमा अपलोड करा. या ठिकाणी तुम्हाला जर काही फोटोज अपलोड करायचे असतील तर करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जर काही PDF files upload करायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सबमिट केल्याच्यानंतर तक्रार सबमिट होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपले सरकार पोर्टलवरती आपली नोंदणी करू शकता. आणि आज दिवाळीच्या दिवशी अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओविषयी आपण माहिती घेतलेली आहे. या अनुषंगाने तुम्हाला तक्रारी करायला खूप सोयीस्कर पडणार आहे. कोणत्याही पद्धतीने तुम्हाला कोणाच्याही मागे फिरण्याची गरज नाही आहे. घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा कम्प्युटरवरती तुम्ही ही तक्रार दाखल करू शकता. मोबाईलवरती ही तक्रार एकदम बेस्टमध्ये तुम्ही दाखल करू शकता. मोबाईल क्रोमवरती जाऊन अशा प्रकारे नोंदणी करून तुम्हाला ज्या विभागासंदर्भात तक्रारी आहेत ती तक्रार तुम्ही ऑनलाईनसुद्धा दाखल करू शकता. आणि हा अतिशय महत्त्वाचा पोर्टल आहे. यापूर्वी देखील मी जुन्या पोर्टलवरती तक्रारी अपलोड केल्या होत्या आणि त्या अनुषंगाने चांगली कारवाई त्या ठिकाणी झालेली होती. त्यानंतर कालांतराने मध्यंतरी सरकारमध्ये थोडेसे चेंजेस झाले, त्यानंतर आपले सरकार पोर्टलकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि मध्यंतरी बऱ्याचशा तक्रारी ह्या पेंडिंग राहत होत्या. परंतु आता हा लेटेस्टवाला अपडेट आला आहे आणि लेटेस्टवाल्या अपडेटनुसार कशाप्रकारे हे तक्रारींचं निराकरण करतायत, निवारण करतायत याच्याविषयी संबंधित पाठ पुरावा आपण तपशीलवार यापुढे घेणार आहोत. कारण की आपल्या सर्व तक्रारी जे पेंडिंग प्रकरण आहे त्याच्या सर्व आपण वन बाय वन तक्रारी या आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून दाखल करणार आहोत, त्याच्यावर काय कारवाई होते याचा अपडेट आढावासुद्धा मी वेळोवेळी आपल्या चॅनलवरती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक मारून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व अपडेट्स आहेत ते तुम्हाला पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला जाता जाता पुन्हा एकदा many many happy Diwali of the day. May the festival of lights bring you new hopes and new dreams. तर पाठ पुरावा चॅनलच्या वतीने दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.